दादा एक योग आपण ज्या योगाची वाट बघत होतो तो योग शेवटी आला जस्ट तुम्ही सांगितलं की मतुर बाजूला एक फोटो काढण्यासाठी किंवा महाराष्ट्रातले नंदी एकत्र यावे म्हणून सांगितलं होतं आणि शुभम दाने, दाने पण लगेच घेऊन आले काय सांगाल कारण का हे महाराष्ट्रातले दोन्ही वाघ एकत्र आले आज बघा दोघांवरती अखंड जनतेचा प्रेम आहे आणि दोघांच्या मालकांसाठी जिद्दीला पळणारी दोन नंदी ते त्याच्यामुळे दोघे एकत्र येण्यासाठी कुठला योग वगैरे गरज नाहीये पण आज आला असतो आणि दोघं आज एकत्र एक धावून म्हणजे एक पेजावरती बांधलेत आणि येणाऱ्या काळामध्ये प्रेक्षकांना ही बघायचं आहे का ही जोडला स्पीड किती लागतो आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच राहुल शेट आहेत आमचे पप्पू आहेत शुभम आहे आपण सगळे डिस्कस करून लवकरच हा जोड पळवण्यामध्ये आणि शरद बोल शरद करायची शंभर टक्के शरद करण्याच्या मागे आपण जास्त प्रयत्न करू दादा तसं बघायला गेलं तर हे दोन्ही वाघ एकत्र एक बघून म्हणजे आता बघा मगाशी कोणीच नव्हतं आता बरीचशी जण पब्लिक पण आली कुठं ना कुठंतरी भुंगा आणि मथून एकत्र एक बांधलेत हे एक बघण्याचे काय सांगाल भरपूर जणांना असं वाटत होतं का हे दोघं कधीच एकत्र येणार नाही आणि दोघं नेहमी विरोधातच राहणार पण माझा स्वभाव आहे माझे मोठे भाऊ त्याचा स्वभाव आहे हा खेळ आपला मैत्रीपूर्ण झाला पाहिजे हा खेळ आनंदाचा झाला पाहिजे बऱ्याचशा गोष्टी होतात पण त्याच्यावरती जर आपण तोडगा आणि त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढून जर आपला पाऊल सत्याच्या मार्गाने ठेवला तर शंभर टक्के त्याला यश पण प्राप्त होतं आणि आमचं काय कुठला असा वाद नव्हता किंवा काय नव्हता होत राहतात हार जीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये होत राहते पण आता काळ तो नाहीये येणारा काळ खूप चांगला आहे शर्ती आज झाल्या पण पाहिजेत परत एकत्र पळाले पाहिजेत एकत्र रात्री जेवलं पण पाहिजेत आणि आनंदाचा खेळ आपल्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या म्हणजे मनावरती एक जोडीची जिंकते त्यांनी राज्य केलं पाहिजे असेच आमची भूमिका असते आणि ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आमच्या गाड्या होतात आता संदीबाई बरोबर गाडी झाली काना बरोबर गाडी झाली हे सगळं आमच्या मैत्रीचा खेळ चालू आहे आणि घोटकाव त्यांच्याशी गाडी झाली असे भरपूर नंदी त्या आता माझ्या तो मला चार्ट पण पाठवलं होता अठरा एकोणीस का गाड्या आमच्या झाल्या होत्या जेवढ्या पण गाड्या झाल्यात त्या सगळ्या माझ्या मैत्रीच्या गाड्या झाल्यात कुठल्याच असं वादीच्या गाड्या नाही आणि मी तर नेहमीच सांगतो ज्या मैदानामध्ये माझा कुठला कार्यकर्ता किंवा कुठला असा जर चाहता कुठला नाटक करत असेल तर त्याला मी डायरेक्ट गेट आऊट वाढणारच करतो साईडला जरा डायरेक्ट त्याला चला पुढच्या मैदान त्याला घेत पण नाही कारण की हा आपला मैत्रीचा खेळ चला एक माणसामुळे सगळ्या गोष्टीला बसता नाही पाहिजे आपण प्रेमाचा खेळ करण्याचा प्रयत्न करतो मी स्वतःहूनच मथुरला इकडे बोलून घेतला आणि मला माहित पण नव्हता का शुभम इथे आहे पण मथुरा आज आला आणि भुंगा आज बाजूला आहे मथुरचा आशीर्वाद भुंगाला लागू दे आणि मथुर सारखाच अखंड महाराष्ट्र माझ्या भुंगावरती पण मथुर एवढं नाही पण मथुर पेक्षा थोडं प्रेम कमी महाराष्ट्र माझ्या भुंगाला करू दे आ, दादा कुठून कुठं या, या सर्वांमध्ये दादाचं पण श्रेय दादा पण दादाची पण इच्छा होती मथुरला बघल्याच्या नंतर की एकत्र यावा बद्दल काय सुरेंद्र सुरेंद्रदादा आणि राहुल शेठ हे नेहमी यांचं बोलणं चालतं कारण की भुंगा हा आज ह्या स्टेजला येण्याचं एकमेव म्हणजे आमचं पप्पू शेट आहे कारण की पप्पू शेठची मेहनत आणि सगळे देखरेख सगळ्यात जास्त असते तो मैदानात आज मलाच माहित नाही कसा आला पण त्याची खूप देखभाल असते तो दोन दिवसात चार दिवसात भुंगाच्या बाजूला पूर्ण दिवस दिवस भर देतो आणि त्याचं काय आजार असेल किंवा काय असेल सगळं देखरेख आमचा पप्पू शेठच असतो आणि या यशाच्या मागे सगळ्यात मोठा सी वाटा असेल तर आमचा पप्पू शेटचा असेल आज पण चांगली गाडी झाली आज, वों आज, आज आनंद होतोय आपला महाराष्ट्राचा महाराष्ट्र असा आपला राजा कंदूरचा राजा आणि विक्रमी अशी त्याची खरेदी आहे एकावन्न लाख रुपये आणि आज मुंबईमध्ये पहिल्यांदा आला उर्मिला ताई आणि दादांचं मी मुंबई नगरीमध्ये हार्दिक स्वागत करेल आज तुमचा पहिल्यांदाच राजा इथे आला हारजीत हवी बैलगाड्या क्षेत्रामध्ये होत राहते येणाऱ्या काळामध्ये भुंगा आणि राजाही मागच्या वेळेला पळाला होता येणाऱ्या काळामध्ये जर मुंबईला तुमचं येणं झालं तर कधीतरी भुंगा आणि राजा पण पळवण्याचा कर प्रयत्न करू आपण आणि मुंबईला आपला प्रेमाचा खेळ दाखवू कारण की कुठे आपण लांबच्याने जी शर्यत झाली आणि संदीपबाई माळे यांचा हरण्या मैत्रीची लढत होती सुंदर लढत झाली थोडा भुंगा खाली पडला होता थोडी मनामध्ये खंत होती पण शेवटी मालकासाठी जसं मथुर पळतो तसंच आज आमच्या सगळ्यांसाठी आणि सगळ्या पळतो याचा आज मला जिथं जागत उदाहरण भेटला गाडी कुठं ना कुठेतरी भुंगा सैराट ही गाडी पळते सगळीकडे एकच चर्चा भुंगा सैराट जशी मथुर मेहबूब पळायची ना तीन चार वर्ष जशी गाजवली तशी आता आपण सुरुवात केली काय सांगत बघा मथुरच्या काळामध्ये मथुरने कोणालाच भाजी दिली नाही लगातार तीन वर्ष मथुर अपराजित होता मथुर आणि मेहबूब आणि आता त्याचा वयाच्या हिशोबात तो ज्या वयामध्ये मथुर पळतोय एवढा स्पीड कुठल्याच नंदीला आज पण नसेल कारण की ज्या वयामध्ये तो आज आहे आणि आता येणारा काळ कारण की प्रत्येकाचा एक एजचा आज आपण जवान आहेत आपण जी ताकद लढू शकतो आपल्या बाबा ती ताकद नाही लढू शकत लढू शकत म्हणून आज भुंगा आहे पण त्याची जागा तो नेहमीच तशीच ठेवेल त्याची जागा कधी भुंगा नाही घेऊ शकत ना सैराट घेऊ शकत त्याची जागा नेहमी प्रेक्षकांच्या मनावरती राज्य केलेली तशीच राहणार आहे आणि या काळामध्ये भुंगा त्याच्यापर्यंत प्रयत्नाचा पोसायचा नेहमी प्रयत्न शंभर टक्के आता हा गुलाल कशा प्रकारे तुम्ही कारण कंटिन्यू कंटिन्यूलांच खूप अवघड असतं आणि प्रत्येकाला वाटतं की जी एव्हन जोडी नाही तिथं त्याला कुठेतरी आणू आपलं पण नाव व्हावं कसं असतो गाडी जर एकच रस्त्यामध्ये असती तर थोडं अवघड काम झालं असतं पण दोन्ही रस्त्यामध्ये गाडी पळते त्याच्यामुळे काय वाटत नाही जर आपल्याला आज जरा आपल्या डाव्या खांदे थोडे गडबड वाटते तर आपण उजव्या गांधी पळतो उजव्या गांधी गडबड वाटते डाव्या खांदी पळवतो तर ते काय आपलं गणित नाही लावू शकत कारण की माझे पहिल्यातले सुनील शेठ असतात मी सुनील शेठला पण लवकर सांगत नाही का आज कुठल्या रस्त्यामध्ये पळायचं आहे अरे पण जेव्हा आम्ही इथे मैदानामध्ये येतो आज सुनील शेठ पण थोडे आश्चर्यचकित झालेते कारण की या बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर काय अशी गेम होतात ते इथे आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्या पण असं मनामधून एक आवाज निघतो तसा आवाज निघाला पहिली गाडी जमली घोटगाव आणि मेरबान आणि इकडे भिच्छू आणि ओमकार ही गाडी पळायला निघाली बरेच जणांनी मला सांगितलं का दादा काहीतरी गडबड वाटते काहीतरी गडबड वाटते पण हे बैलगाडी क्षेत्र आहे हारजीत तर आहे मी बोललो द्या नाव बिंदास काय होत नाही ज्या व्हायचे त्या होत्या खाली गेल्यानंतर बरेचसे प्रेक्षक माझ्या कानामध्ये तो चाता वर्ग आहे सांगत होतो दादा नाही त्या बैलाला तिकडे कंदूरचा राजा आहे घोटा अरे बोल बैलच पळणार आहेत ना मालकतेने पळणार ना बैल पळतील जे जिंकतील ते आनंद व्यक्त करतील आता आम्ही जिंकलो आम्ही आनंद व्यक्त केला प्रेमाचा आनंद झाला आणि तसं काय नाही सांगणारे काय पण सांगतात पण शेवटी आपल्या नंदीवरती आपल्याला विश्वास आहे आणि त्याचा तो परत कधी एकत्र आता तेच मी मगाशी म्हणून बोललो शुभम आहे आमचं मोठा भाऊ आहे पप्पू आहे परत आमची सगळी मंडळी आहेत आणि राहुल शेट हे कधी डिसिजन घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण मथुरा मेहबूब पळूया आणि प्रेक्षकांना दाखवूया का हा खेळ मागच्या सरकारने राहिला हा खेळ खूप मैत्रीचा खेळ आणि आनंदाचा खेळ झाला एक मिनिट तुझा कोणाच आहे <laughs> <एदा था। laughs> मागे राहायचं काय राहायचं आता मागे राहून ना पाहिलं आता आता पुढे राहायचं बाकी नंतर मागे राहायचं <laughs> शुभम दादा नमस्कार नमस्कार दादा कसं वाटतंय एकत्र हे नंदी आले तरी मिलीन शेटी सांगितल्यानंतर शब्द राखला तुम्ही आणि आज हे दोन्ही नंदी एकत्र बघायला भेटले शब्द राखायचा काही विषय नाही कारण की पप्पू शेट आणि आमचं बोलणं असतंच आणि सुनील जा असेल किंवा नितेश जा असेल माझं बोलणं कंटिन्यू चालू असतं शेरी झाली म्हणून काय कोणता राग रोष नाही आमच्यात प्रत्येकाशी माझं मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि प्रत्येक आजपर्यंत म्हणजे जे जेवढे पण संबंध आपल्या सर्व मैत्रीचे संबंध आहेत आणि आमचं बोलणं चालणं असते आ, भुंगा आणि मथुर आम्हाला पलवायचं गेल्या वर्षीच योग्य जुलून आलता पण थोडस हे झालं पण या वर्षी शंभर टक्के पालताना दिसतील दोन्ही नंदी एकत्र बघून कसं वाटतं एकदम आनंद वाटते चेहऱ्यावर तर दिसतच असतील तुम्हाला आणि काय चांगली अशी गाडी झाली भुंगा आणि सैराट कारण की जरा खाली मी पण होतो आज मी जास्त नसतोय पण प्रेक्षकांची चलबिचल बघून मथुरमची आठवण आली कारण की त्यावेळी पण असंच व्हायचं तसंच आज घडलं होतं काहीतरी पण पन... भरपूर <laughs> <ना। laughs> कट असले जातात पण काय विषय नाही जसं म्हणजे त्यांचा आज जो ट्रेंड आहे तो कायम असंच टिकून राहावा आणि अशीच एवण जोडी यावं अशी तरी कोणाला मरणं मुश्किल आहे बघूया शेटची मेहनत भरपूर आहे आणि सुनील शेट्टी पण मेहनत आहे तेवढीच त्याच्यामुळे या अनुभवात तुम्ही गेलेले आहे जेव्हा मथुर मेहबूब पाळायचे ना तेव्हा म्हणजे खूप असे प्रत्येकाचे प्रयत्न असायचे की कशी तरी गाडी मारावी पण आता यांचे भुंगा सेराट कडे तुम्हाला काय वाटतंय शंभर टक्के प्रयत्न नाही करते असले जातात रात रातभर रात रात त्याच्यामुळे त्यांना पण चांगला अनुभव आहे का काय होतंय काय नाही कारण की एवन जोडी झाल्यानंतर पाडण्यासाठी भरपूर सारा प्रयत्न केला जातो पण कसं आहे ज्यावेळी दोन्ही एका ताकदीची बैल एकत्र येतात त्यावेळी कोणत्याच गोष्टीचं म्हणजे काय आता दोन्हीच असतेच पलतय त्याच्यामुळे तर काही टेन्शन नाही कधी उन्नीस बीस होतच असते समजा शर्यतीमध्ये पण या जोडीला हरवायला यावर्षी मुश्किल वाटते दादा पण आज मैदानामध्ये आलेले कसं का काय नियोजन नियोजन म्हणजे पलवायचं नव्हतं मथूरला पण रात्री अचानक नियोजन झाला साईचा सुंदर आणि मथूर पलवायचं होता आणि सज्जा आणि शिवराज पलाला चांगली अशी गाडी आपली ती पण झाली नक्की दादा आजच्या गुलालासाठी शुभेच्छा जाता पप्पू दादांबद्दल काय बोलाय कारण का महाराष्ट्रातले नामांकित अशी नंदी एकत्र कुठेतरी येत नव्हते पप्पू दादांच्या एका शब्दावर किंवा त्यांच्या मेहनतीने दादांशी बोलण्याने कुठेतरी हा क्षण एकत्र येत आहे भले एकत्र बांधलेले आहेत तरी पण मन भरून आले कुठेतरी शंभर टक्के पप्पूदा म्हणजे मास्टर माइंड आहे कोणाला माहिती नसेल पण या जोडी मग हिरो पप्पू दादा आहे कारण की सर्व सूत्र इथून चालतात दादा बघा बुंगा बद्दल बोललो मथुर बद्दल बोललो कुठेतरी सैराट पण आपल्या सोबत पलिलेला आहे तो पण आपल्या तालमितलाच आहे सैराट बद्दल काय सांगायला पूर्ण त्या तुम्ही देखील बघितलं असेल सैराटनी काय केलं ते कारण की अतिशय सुंदर असं पाला सैराट आणि गाडी थोडी मागेच होती पण सैराटने गाडी खिचून दिली आणि जाग्यावरती शंभर फुटात निकाल घेतला ही जोडी आता कुठेतरी पलते पण याच्यामध्ये आपल्याला सैराट मथुर किंवा लवकरच बघायला वाटेल काय सांगा कारण की ही जोडी पलते ही जोडी अशीच पलत जावा कारण की दादाने नाही त्या दिवशी कोणाला पैसा दिला होता ना पोलिसला कारण की जोडी ज्यावेळी पलते एकत्र म्हणजे पडत असल्यानंतर काय आहे समोरच्याला पण थोडंसं कळलं पाहिजे जोडी फोडण्याच्या मागे नाही लागलं पाहिजे कारण की अतिशय सुंदर असं स्पीड लागतोय आणि जसं मथुरमाईला पाळण्याची म्हणजे बघण्याची इच्छा होती तशीच आज सर्व प्रेक्षक शर्यत बघण्यासाठी थांबलेले असतात भोंगा साईडात कधी येतोय कधी येतोय त्याच्यामुळे ही यवन जोडी बनलेली आहे ती अशीच राहावी ती जोडी नाही फुटली पाहिजे नक्की दादा शुभेच्छा तुम्हाला जायला म्हणून उशीर झाले थांबवल्याबद्दल सॉरी पण एक आनंदाचा क्षण देऊन गेला आपल्याला शुभेच्छा पार्टी दे पार्टी शुभम जाते